सर्वांना जय लहुजी, जय भीम, लाल सलाम. मातंग, मदिगा, मांग, गारुडी, बुरुड, होलार, महतर, ढोर, चर्मकार आरक्षण वर्गीकरणासाठी लाभ वंचित समुहाचे महा एल्गार आंदोलन. दिनांक 10 जुलै 2025, आझाद मैदान, mumbai, वेळ दुपारी 1 वाजता. अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण करून आरक्षण लाभवंचित जाती समूहांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात शिक्षण व नोकरीत प्रमाणशीर प्रतिनिधित्व द्यावे या मागणीसाठी लोकस्वराज्य आंदोलन आपल्या स्थापनेपासून जवळपास 25 वर्षापासून संघर्ष करीत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात विविध आरक्षणाच्या परिषदा घेतल्या, चर्चासत्र मेळाव्याचे आयोजन केले, परंतु काहीही फरक पडला नाही. आरक्षण लाभवंचित बांधवांनो, अधिकाराची लढाई दयेवर आणि कृपेवर चालणार नाही, त्यासाठी संघर्षच करावा लागतो. ही लढाई लढण्यासाठी आरक्षण लाभवंचित असलेल्या मातंग समाजासह मुरुड, होलार, महतर, ढोर, चर्मकार, मांगारुडी, मादगी, खाटीक, तस्मन जातींना सोबत घेऊन लढावं लागणार आहे. यासाठी लोकस्वराज्य आंदोलन, अ भा गुरु रविदास समता परिषद, जनता क्रांती दल, क्रांतिगुरु लहुजी सोशल फाउंडेशन, लहू सेना, भारतीय लहुजी सेना, मजूर संग्राम, विदर्भ लहुजी सेना, टायगर सेना, रिपब्लिक क्रांती सेना, अ भा होलार संघटना, सत्यशोधक बहुजन आघाडी, अण्णाभाऊ साठे फाउंडेशन, मुक्ता सांस्कृतिक विचारपीठ, लहुजी संघर्ष सेना, शिबारी सेना, राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेना, क्रांतीवर लहुजी शक्ती सेना, M4 महासंघ, म रा मादगी समाज संघटना व इतर मान्यवर संघटना यांना विनंती आहे की आपल्या हजारो समर्थकांना घेऊन या एल्गार आंदोलनात सहभागी व्हावे. चलो mumbai, चलो mumbai, चलो mumbai. अभी नहीं तो कभी नहीं. धन्यवाद.